स्पर्धेचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय doctor S T Patil sir, व्यासपीठावर उपस्थित असलेले गतका समितीचे सचिव उदय सर आणि विविध महाविद्यालयातून आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शारीरिक शिक्षण संचालक, त्यामध्ये आमचे मार्गदर्शक गुरु देशपांडे सर, दुसरे मार्गदर्शक गवळी सर, उपस्थित त्यांच्याबरोबरच असलेले प्राध्यापक Bapu Mohite sir, Tambile sir, Kamble madam आणि ज्यांनी काल खूप चांगल्या पद्धतीनं इथं प्रशिक्षण घेतलं ते चिंचकर सर, त्यांचा सहकारी आणि आमच्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक प्राध्यापिका वृंद आणि उपस्थित सर्व स्पर्धक मित्र हो, मी थोडंसं आभार प्रदर्शनासाठी जरी उभा राहिलो असलो तरी सुद्धा थोडंसं आभार असताना सुद्धा काहीतरी व्यक्त व्हावं असं मला वाटलं, म्हणून मी एक दोन मिनटं तुमच्यासमोर या महाविद्यालयाचा इतिहास किंवा या महाविद्यालयाची परंपरा काय हे आवर्जून अभिमानाने मला सांगावीशी वाटली, म्हणून हे तुम्हाला सुद्धा माहिती असलं पाहिजे, त्यासाठी मी आभाराच्या अगोदर दोन मिनिटाचं वक्तव्य करतोय. मित्रो, हा महाविद्यालय चौऱ्याण्णवला स्थापन झालं आणि चौऱ्याण्णव पासून आज दोन हजार चोवीस म्हणजे आमच्या महाविद्यालयाला आज तीस वर्षाचा कालखंड पूर्णपणे झालेला आहे. आणि अशा कालखंडामध्ये ग्रामीण भागातलं हे महाविद्यालय, आत्ताच गवळी सरांनी सांगितलं की या महाविद्यालयामध्ये दोन हजार नऊ दहाला देशमुख सरांच्या आग्रहाखातर आणि तत्कालीन सर्व विश्वस्त मंडळींनी परवानगी दिल्यामुळं आम्ही आर्चरीचा गेम या विद्यापीठातून आम्ही चालवायला सुरुवात केली. आर्चरी म्हणजे नेमबाजी. नेमबाजीचं गेमचं खरं ह्या सोलापुरातलं केंद्र होतं अकलूज आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये आरणचं केंद्र होतं आणि आरणमध्ये फक्त दहावी बारावीपर्यंतच्या शालेय क्रीडा प्रकारामध्ये तो आर्चरी गेम चालायचा. परंतु देशमुख सरांनी आणि रणवे सरांनी प्रयत्न केला, त्याला देशपांडे सर असतील, गवळी सर असतील, एस के पवार सर असतील, यांनी सगळ्यांनी त्या गेमला उचलून धरलं आणि विद्यापीठाच्या माध्यमातून आर्चरीच्या स्पर्धा चालू झाल्या. मित्र हो, विद्यार्थ्यांना मला सांगायला आवर्जून तुम्हाला अभिमान वाटतो आमच्या महाविद्यालयाचा सुद्धा की आर्चरीच्या स्पर्धा पहिल्या वर्षी ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस आमच्या महाविद्यालयातल्या मुलांना आर्चरी म्हणजे काय किंवा बाण कसा धरायचा, नेमबाजी कशी करायची या हे सुद्धा एवढी संकल्पना नव्हती. पण आरणच्याच काही विद्यार्थ्यांनी आमच्या महाविद्यालयात ऍडमिशन असल्यामुळं त्यांच्या महाविद्यालयातून संपूर्ण विद्यापीठातून चार पाच फक्त स्पर्धक असायचे आणि ते स्पर्धक घेऊन देशपांडे सर आणि देशमुख सर मला वाटतं कुरुक्षेत्राला वगैरे बऱ्याच ठिकाणी स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेला जायचे. दोन वर्ष झाली आणि अकरा बाराला आमच्या या आरणच्या गावामधली, आमच्या पाटील सरांचं सुद्धा गाव आरणच आहे, आरणमधली अनुराधा पाटील नावाची मुलगी नेमबाजीमध्ये नंबर एक ती आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेतनं ती गोल्ड मेडलिस्ट झाली. आणि त्यावेळेस ती क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा गोल्ड मेडलिस्ट झाली आर्चरीमध्ये, त्यावेळेस ती अभ्यासात सुद्धा तितक्याच पद्धतीनं निपुण होती. आमच्या महाविद्यालयातून सलग तीन वर्ष ती बाहेर आर्चरीमध्ये शिका म्हणजे स्पर्धेसाठी गेली आणि तिच्याकडे गोल्ड मेडलची सर्टिफिकेट होती, ती गोल्ड मेडलिस्ट होती. आणि मित्रांनो, आमच्या महाविद्यालयातून ती पासआउट होऊन डिग्री घेऊन ती ज्यावेळेस पदवीधर होऊन पुण्यात गेली आणि पुण्यात एक वर्ष तिनं फक्त स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि तिसऱ्या वर्षी आम्हाला तिनं सगळ्यांनी आश्चर्याचा धक्का दिला की अनुराधा पाटील ही तुमच्या आर्चरीमधून पाच टक्के राखीव कोट्यातून पी एस आय ह्या स्पर्धा परीक्षेतून तिचं सिलेक्शन झालं. त्यावेळेस आमच्या सगळ्या महाविद्यालयातल्या सगळ्या प्राध्यापक वृंदांचा, विश्वस्तांचा ऊर भरून आला आणि आमच्या महाविद्यालयातली पहिली विद्यार्थिनी ही ह्या आर्चरीच्या क्रीडा गेममधून ती पी एस आय झाली. आणि दुसऱ्याच वर्षी त्याच अनुराधाचा धाकटा भाऊ सचिन पाटील हा सुद्धा दुसऱ्या वर्षी आर्चरीमधून तोही सिलेक्शन झाला आणि तोही पी एस आय झाला. म्हणजे आमच्या महाविद्यालयाने स्पर्धा परीक्षेत एम पी एस सी मधून या आर्चरीच्या स्पर्धेतून दोन मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्शन करायची संधी आमच्या महाविद्यालयातून मिळाली. त्याचा प्लॅटफॉर्म देशमुख सरांनी उपलब्ध करून दिला. म्हणूनच महाविद्यालयातील ह्या क्रीडा स्पर्धेतून सुद्धा मुलं आज स्वतःची रोजीरोटी किंवा स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला लागले. मित्र हो, त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये दोन हजार अकरा बारा नंतर आज तेवीस चोवीस पर्यंत जवळजवळ चाळीस एक मुलं मुलं मुली मिळून आमच्या महाविद्यालयातली पोलीसमध्ये आज त्या क्रीडा स्पर्धेतून चांगल्या पद्धतीने नोकरीला लागलेले आहेत. म्हणजे मला हे का आवर्जून सांगायचंय तुम्हाला की शेवटी कुठलाही खेळ असला, सांघिक खेळामध्ये निपुणता दाखवायला वेळ लागतो, पण वैयक्तिक गेममध्ये आपल्या स्वतःचं कष्ट कसब जर पणाला लागलं तर तुम्हाला त्यातून पुढे भविष्यात चांगली नोकरी सुद्धा तुम्हाला संधी ठोठवल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच अनुषंगाने आपणही या गतका स्पर्धाच्या माध्यमातून सुद्धा पुढे तुम्हाला पाच टक्के राखीव कोटा आहे, त्या कोट्यातून सुद्धा तुमचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी तुम्हाला ही संधी आहे. आता कालच मी बघितलं ती गतकाची स्पर्धा. काल रात्रीच्याला मी देशमुख सरांना फोन केलता की थोडंसं मला बातमी तयार करायची होती कालच्या प्रशिक्षणाच्या बाबतीत. आपण आपल्या मायबोलीतनं जर बघा बोलायला गेलो तर हा गतका आहे का गटका आहे ह्याचं कन्फ्युजन आमचं झालं. मी पुन्हा देशमुख सरांना विचारलं, सर ही गटका स्पर्धा आहे? ना नाही म्हणले गतका स्पर्धा. गतका हा शब्द मला वाटतंय की हा जो गेम आहे हा तसा पंजाब मधला गेम असावा आणि तिथं हा गतका हा शब्द तिथं तो विस्तृत स्वरूपात हा तो शब्द तिथं प्रचलित असावा, म्हणून हा शब्द गतका हा शब्द त्याला दिलेला आहे.
भावांना मी काल बघितलं की काल चिंचकर सर प्रशिक्षण द्यायला आले. हा माणूस एवढा जीव ओतून ह्या स्पर्धेचं प्रशिक्षण काल त्यांनी घेतलं की त्यांच्यातली सुद्धा इन्स्पायरिंग जे काल आम्हाला जाणवलं ते वेगळ्या पद्धतीनं आहे. म्हणजे शेवटी ही व्यासपीठावरची सगळी मंडळी ही कुठल्याही स्पर्धेसाठी तुम्हाला प्रवृत्त करत असताना त्यांचं स्वतःचं डिव्होशन तिथं ओतत असतात. त्यावेळेस स्पर्धकांनी सुद्धा तेवढ्या डिव्होशनने, तेवढ्या एकाग्रतेने आपण त्या स्पर्धेला फेस झालं पाहिजे. आणि त्याच माध्यमातून आज आपल्या महाविद्यालयामध्ये आंतर महाविद्यालयीन सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं आज गतका स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ती स्पर्धा आयोजन करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी खूप आम्हाला संधी दिली आणि देशमुख सर आणि फिजिकल विभागाला आज ह्या स्पर्धा आमच्या महाविद्यालय स्तरावर घेण्याची त्यांच्याकडून अनुमती मिळाली. त्याच पद्धतीनं देशपांडे सरांनी जाता जाता एक दोन तीन वाक्य उद्गारली, त्यावरही मला थोडासा ओहापोह करायला हरकत नाही की आम्ही पंच्याण्णव ते नव्वद ते पंच्याण्णवच्या कालखंडातलीच आम्ही सगळी मंडळी नोकरीला लागलेलो आहे. आणि देशपांडे सरांनी सांगितलं की आम्ही एक वर्ष दोन वर्षात आता रिटायर होणार आहे. मित्रांनो, आम्ही सुद्धा आता देशमुख सरांबरोबर कंटिन्यू आहे सर, पण आता गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्हाला का असं वाटायला लागलं काय कळायला तयार नाही. पण आम्ही सुद्धा देशमुख सरांबरोबर रोज वावरत असताना सुद्धा सर तुमचं चोवीस महिने राहिलं, तेवीस महिने राहिलं, तुम्ही कधीतरी रिटायर होणार आहे, त्यावेळेस ही कोण जागा चालवणार, कशा पद्धतीने चालवणार आणि पाठीमागचा बॅक जो तुमचा सगळा इतिहास आहे तो रोज प्रत्येक दिने आम्ही चर्चेला जातो. त्याच पद्धतीनं आज देशपांडे सरांचं जर नाव काढलं ह्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात तर देशमुख सर आणि देशपांडे सरांची जोडी ह्या विद्यापीठात सगळ्यात प्रसिद्ध असलेली जोडी. एस के पवार सरांच्या कालखंडात सुद्धा त्यांना बरंच काय क्रीडा स्पर्धेसाठी डिव्होशन दिलं आणि मी ह्या क्रीडा विभागाला किंवा त्या विभागात काम करणाऱ्या सगळ्या प्राध्यापक वृंदांना सुद्धा वृंद सुद्धा एक नशीबवान आहे की सर आपण वेगवेगळे क्रीडा स्पर्धेतला मुलं घेऊन ज्यावेळेस बाहेर जात आहे त्यावेळेस तुम्हाला राज हे आपलं महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये शेवटी मुलांची टीम घेऊन जात असताना तुम्हाला फिरायचा सुद्धा खूप मोठा अनुभव आणि आनंद तुम्हाला त्या त्या ठिकाणी मिळालेला आहे. आमच्या देशमुख सरांनी तर ऑल इंडिया सगळं कव्हर केलंय का काय कळत नाही, काय भारतभर भ्रमण झालंय त्या माणसाचं सगळीकडे. अशाच पद्धतीनं हा क्रीडा विभाग आपल्या सोलापूर विद्यापीठात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि त्या अनुषंगाने आपण विद्यार्थी मित्र हो आपल्या स्वतःचं कसबपणाला लावून आज चांगल्या पद्धतीनं आपण स्पर्धा करा, त्या स्पर्धेतून नावलौकिक मिळवा आणि पुढे भविष्यात जिथं तुमच्या कुठं स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेत सुद्धा आपल्या विद्यापीठाचं, आपल्या राज्याचं नाव कसं करता येईल त्या दृष्टीनं इथून पुढच्या कालखंडात आज आपण नंबर मिळाला तर जो राहिलेला जो एक महिन्याचा कालखंड आहे त्यामध्ये मात्र चांगली प्रॅक्टिस करून पुढे आपण इतर राज्यातल्या स्पर्धकांबरोबर स्पर्धा करण्यासाठी डिव्होशन द्या. मी एवढंच आपणाला सर्वांना सांगतो आणि पुन्हा एकदा व्यासपीठावर सगळं सर्वजण उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनाने आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.